MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मौजे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावांमध्ये समस्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तरुण मंडळ, श्री दत्त तरुण मंडळ बरड यांच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती महोत्सवाची सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने बरडगावमध्ये दिनांक 29 मे ते 31 मे 2025च्या दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती महोत्सवाची सुरुवात भव्य रक्तदान शिबिराने करण्यात आली. रक्तदान शिबिराची सुरुवात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करून करण्यात आली. या शिबिरामध्ये 78 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी रक्तदात्यांना विविध भेटवस्तू मंडळाच्या वतीने देण्यात आल्या. सदर रक्तदान शिबिर पार पडण्यास पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तरुण मंडळ व श्रीदत्त तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे सहकार्य मिळाले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.